नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण चर्चा करूयात आता दहावी गणित भाग दोन वरती. बोर्डाची परीक्षा आले जवळ, राहिले हातामध्ये वीस बावीस दिवस. तर आता ह्या कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा आणि कसे गणितासारख्या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळवता येईल किंवा जास्तीत जास्त मार्क मिळवता येईल किंवा चांगल्या मार्काने पास होता येईल, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो, नवीन असाल तर पटक्यात चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन झटक्यात दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जाऊयात मित्रांनो पुढे. बघा, गणित भाग दोन कडे वळण्याच्या अगोदर सगळ्यात पहिली गोष्ट, गणित भाग दोन मध्ये कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे आपल्याला माहिती पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या अभ्यासाचा प्लॅन करायला सोपं होईल. ओके, तर बघा तुमच्या समोर एक चित्र आहे की गणित भाग दोन मध्ये पहिलं जे प्रकरण आहे ज्याचं नाव आहे समरूपता, या प्रकरणावर दहा मार्काचे प्रश्न विचारले जातात. दुसरं प्रकरण पायथागोरसचं प्रमेय, या प्रकरणावरती सात मार्काचे प्रश्न विचारले जातात. आणि तिसऱ्या प्रकरणावर वर्तुळ या प्रकरणावर सगळ्यात जास्त मार्काचे प्रश्न विचारले जातात मित्रांनो. ओके, भौमितिक रचना या प्रकरणावर सात मार्काचे प्रश्न, हे प्रकरण खूप सोपं आहे, इथे तुम्हाला सात पैकी सात मार्क पडू शकतात. आणि निर्देशक भूमिती प्रकरणावर सात मार्क, त्रिकोणमिती प्रकरणावर सात मार्क आणि महत्वमापन हे शेवटचं प्रकरण आहे ज्यावर दहा मार्काचे प्रश्न विचारले जातात. आता इथं जर तुम्ही नीट विचार केला तर आपल्याकडे काही गोष्टी लक्षात घ्या. बघा, हे दहा मार्क, त्याच्यानंतर हे बारा मार्क आणि हे दहा मार्क, जवळपास बत्तीस मार्क या तीन प्रकरण आहे प्रकरणांना आहे. म्हणजे पन्नास टक्के प्रकरणांना तुम्हाला जवळपास तीन मार्क, तीस मार्क, म्हणजे पन्नास पेक्षा कमी म्हणजे टक्के, म्हणजे पन्नास टक्के पेक्षा कमी झाले ना तीन प्रकरण, म्हणजे तेवढा अभ्यास करून तुम्हाला तीस मार्क मिळू शकतात. म्हणजे ही तीन प्रकरणं खूप जास्त महत्वाची आहे, हे आपण जरा थोडंसं नीट समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे या तीन प्रकरणावरती आपल्याला फोकस केला पाहिजे जास्त, कारण जे प्रश्न पाच मार्काला येतात, चार मार्काला येतात, ते प्रश्न जास्तीत जास्त एक तर सातव्या प्रश्नातला येतो, पहिला प्रश्न पहिल्या प्रकरणातला येतो आणि तिसऱ्या, म्हणजे पहिलं, तिसरं आणि सातवं प्रकरण या त्रिकोणा या प्रकरणांमधून चार मार्काला येणारा प्रश्न जो आहे तो जास्तीत जास्त असतो आणि एखाद्या वेळेस आला तर भौमितिक रचना. त्यामुळे जे चार मार्काचे प्रश्न असतात, प्रश्न क्रमांक चौथा त्याची तयारी करत असताना समरूपता, वर्तुळ, भौमितिक रचना आणि महत्वमापन या प्रकरणांचा आपण अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चार मार्कांचा जो काही प्रश्न आहे म्हणजे प्रश्न क्रमांक चौथा ज्याच्यात चार चार मार्काचे दोन प्रश्न असतात म्हणजे आठ मार्काचा, त्या त्या प्रश्नामध्ये तुम्हाला इथे चांगले मार्क मिळतील. आणखी एक महत्वाची टिप लक्षात घ्या की आपल्याला काही महत्वाची प्रमेय आहेत, पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण, तिसरं प्रकरण, या तीनच प्रकरणांमध्ये प्रमेय आहेत, या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकरणात प्रमेय नाहीये. आणि एक प्रमेय तुम्हाला येतं तीन मार्काला दरवर्षी येतं. आता ही महत्वाची प्रमेय कुठली, चला ते पण सांगून टाकतो. बघा, महत्वाच्या प्रमेयांचा जर विचार केला तर पहिल्या प्रकरणामध्ये तुमचं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, कोन दुभाजकाचं प्रमेय आणि समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे ही तीन प्रमेय पहिल्या प्रकरणातली महत्वाची आहे. दुसऱ्या प्रकरणामध्ये पायथागोरसचं प्रमेय आणि पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास ही दोन प्रकरणं प्रमेय महत्वाची. आणि तिसरं जे प्रकरण आहे त्या तिसऱ्या प्रकरणामध्ये तुम्हाला अ, स्पर्शिका खंडाचे प्रमेय आणि चक्रीय चौकोनाचं प्रमेय अशी दोन प्रकरण दोन प्रमेय महत्वाची आहे. म्हणजे ही सात प्रमेय जी मी तुम्हाला सांगितली ही सात प्रमेय खूप इम्पॉर्टंट आहे. या सात प्रमेयांचा अभ्यास करा, तीन मार्क फिक्स होईल. आता एखाद्या मुलाला फक्त पास व्हायचं, बाबा सर मला फक्त पास व्हायचं, मी काय करू? त्यांनी नुसती प्रमेय केली तीन मार्क मिळतील आणि भौमितिक रचना जर का चांगल्या केल्या तर सात मार्क मिळतील. तीन आणि सात इथं दहा मार्क झाले, पोरगा पास. म्हणजे फक्त भौमितिक रचना प्रकरण केलं आणि प्रमेय केली दहा मार्क मिळाले. ओके. आणि आणखी काय करायचं ते पण सांगतो. चांगले मार्क मिळवायचे आहेत आपल्याला, फक्त दहा मार्क मिळवलं आणि आपलं काम झालं अशातला भाग नाहीये. आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे त्या अनुषंगाने आपल्याला प्रयत्न करायचा आहे, त्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे. तर आता इथे आणखी एक गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगायची ती सांगतो आणि त्यानंतर आपण पुढची चर्चा सुरू करू. भौमितिक रचना हे प्रकरण जरी सोपं वाटत असलं तरी मित्रांनो काय होतं माहितीये का, तुमचा एक प्रॉब्लेम होतो की भौमितिक प्रकरण प्रकरण सोपं वाटतं. या प्रकरणामध्ये आकृत्या आहेत, आकृत्या आहेत आणि तुम्हाला आकृत्या येतात मित्रांनो, सगळ्यांना आकृत्या येतात. जी टॉपर मुलं असतात ना त्याला पण आकृत्या येतात आणि आकृत्या येत असल्यामुळे आपली पोरं या प्रकरणाचा सराव करत नाही आणि सराव न केल्यामुळे आकृत्यांचा स्पीड कमी होतो. जी आकृती पाच मिनिटांमध्ये व्हायला पाहिजे त्या आकृतीला तुमचे दहा मिनिटं लागतात. मग सर ठीक आहे ना, दहा मिनिटं जरी लागले तरी झालं ना, मला पाच पैकी चार पैकी चार मार्क मिळाले, दोन पैकी दोन मार्क मिळाले, मला सात पैकी सात मार्क मिळतील, मला येतात आकृती, दहा मार्क दहा मिनिटं जाऊ दे नाही तर पाच मिनिटं. तर बघा मित्रांनो लक्षात घ्या, ज्या आकृती काढण्या काढायला तुम्हाला दहा मिनिटं लागतात, जर तुम्ही चांगला सराव केला तर ती आकृती पाच मिनिटात होऊन जाईल, म्हणजे इथं पाच मिनिटं वाचतील. दुसरी एखाद्या आकृतीला चार मिनिटं लागतात, ती इथं दोन मिनिटात होईल, म्हणजे म्हणजे ती ती आकृती इथे दोन मिनिटात होईल, म्हणजे तुमचे दोन मिनिटं वाचले, म्हणजे जवळपास सात ते आठ मिनिटं तुमचे वाचू शकतात मित्रांनो जर तुम्ही आकृत्यांचा सराव करा. त्याच्यामुळे ह्या भौमितिक रचनातल्या आकृत्या येत जरी असल्या तरी त्या आकृत्या फास्ट काढण्याचा आपण सराव केला पाहिजे, फास्ट वेगाने काढण्याचा सराव केला पाहिजे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि हे सात आठ मिनिटं तुम्हाला पुढे उपयोगात पडतील. कारण पेपर लिहायला तुम्हाला फक्त एकशे वीस मिनिटं आहेत, दोन तास म्हणजे तुमच्याकडे एकशे वीस मिनिटं आहेत. हे एकशे वीस मिनिटं आपल्या आयुष्यातले खूप महत्वाचे आहेत. त्यामुळे अशा प्रकारे ट्रिक जर तुम्ही वापरल्या प्रॅक्टिस करून तर तुमचा वेळ वाचू शकतो. तर या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. आता आपण थोडंसं पुढे जाऊन प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नेमकं कसं असतं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला जर चांगले मार्क मिळवायचे असेल तर कसे प्लॅनिंग करायचं ते आपण बघूयात. बघा, ज्या मुलाला फक्त पास व्हायचंय त्याला मी काय बोललो, एक भौमितिक रचना करा आणि प्रमेय करा, दहा मार्क होतील. आणि त्याच्याबरोबर त्याने काय करा, फक्त पहिला आणि दुसरा प्रश्नच करा, पहिला आणि दुसरा प्रश्न, कुठल्याही पाच प्रश्नपत्रिका घ्या, त्या पाच प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिला आणि दुसरा प्रश्न जरी तुम्ही सोडवला तरी तुम्ही चांगल्या मार्काने पास व्हाल, कारण बरेचसे प्रश्न रिपीट रिपीट होतात. याच्यातला पहिला जो प्रश्न आहे ना, बघा पहिल्यातला ए बहुपर्यायी प्रश्न सोडवायचे असतात आपल्याला, चार मार्काला आहे. पहिल्यातला बी बहुपर्यायी प्रश्न सोडवायचे असतात चार मार्काला, सॉरी एक मार्काचे प्रश्न असतात चार मार्काला, म्हणजे चार प्रश्न असतात, चार पैकी चार सोडवायचे असतात चार मार्क. इथे तुमचे आठ मार्क होतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हे जे प्रश्न आहेत यांची तयारी तुम्हाला जर करायची असेल स्पेशली तर ती तुम्ही कुठून कुठून करू शकताय? आपल्या भूमितीच्या म्हणजे गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणांचे जे संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत तर या संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जे बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत ते जरी सगळे केले तरी तुमची इथं तयारी होऊन जाईल. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा जर बघितला, दुसऱ्यातला ए जो आहे तो कृतीवर आधारित आहे. तुम्हाला तीन कृती दिल्या जातील, तीन पैकी दोन कृती आपल्याला सोडवायच्या असतात आणि दुसऱ्यातला जो बी आहे पाच पैकी चार प्रश्न सोडवायचे असतात दोन दोन मार्काचे. इथं जर बघितलं तर इथं तुमचे बारा मार्क होतात, आठ आणि चार बारा मार्क. मग बारा आणि आठ तुमच्याकडे झाले वीस मार्क. बघा मित्रांनो वीस मार्क इथंच आहेत तुमच्याकडे, म्हणजे दहा मार्क तुमचे भौमितिक रचना म्हटलं, तीन मार्क प्रमेय म्हटलं आणि हे जर वीस मार्क केले तर तुमचे किती झाले, जवळपास तीस मार्क इथंच झाले. म्हणजे तुम्ही पास नाही तर चांगल्या मार्काने पास होऊ शकताय. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या मुलाचा झिरो अभ्यास झाला असेल आणि त्याला पास व्हायचं असेल, त्यांनी काय करायचं, पाच प्रश्नपत्रिका घ्यायच्या, त्याच्यातला फक्त पहिला दुसरा प्रश्न सोडवायचा पाचही प्रश्नपत्रिकांमधला आणि भौमितिक रचना या प्रकरणातला चांगला अभ्यास करायचा आणि त्याचबरोबर तुम्ही प्रमेय चांगली करायची. एवढा जरी अभ्यास केला तरी तुम्हाला तीस मार्काचा पेपर तुम्ही लिहू शकताय आणि तीस पैकी जर तुम्हाला वीस जरी पडले ना मित्रांनो, वीस मार्क तरी खूप झाले. असं गणित भाग एक मध्ये वीस मार्क, दोन मध्ये वीस मार्क, चाळीस झाले आणि दहा मार्क तुमचे झाले, वीस मार्क झाले अंतर्गत मूल्यमापनाचे झाले साठ मार्क. म्हणजे खूप कमी अभ्यास करून तुम्हाला मार्क मिळू शकतात. आता ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळवायचे, ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क मिळवायचे, त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी मी मी काय म्हटलं की त्यांनी काय केलं पाहिजे की त्यांनी या सगळ्या प्रश्नांना सोडवलं पाहिजे. म्हणजे कुठलाही पाच Question Paper तुम्ही घ्यायच्या, पाच प्रश्नपत्रिका, आणि या पाच प्रश्नपत्रिकांमधून आता या प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठे मिळतील तुमच्याकडे जर नसतील तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी, फ्रीमध्ये तुम्हाला मिळतील पीडीएफ फाईल याच्या, घाबरू नका. तर पाच प्रश्नपत्रिका घेऊन तुम्ही पाच प्रश्नपत्रिकांमध्ये हे सगळे प्रश्न सोडवायचे. सगळे प्रश्न म्हणजे कसे सोडवायचे, पाच प्रश्नपत्रिकेमधला सुरुवातीला फक्त पहिला प्रश्न सोडवायचा, मग फक्त दुसरा प्रश्न सोडवायचा, मग तिसरा प्रश्न सोडवायचा सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला, तिसऱ्यानंतर मग पाचवा प्रश्न सोडवायचा सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला, आणि मग चौथा प्रश्न सोडवायचा. ओके, अशा प्रकारे जर तुम्ही प्रॅक्टिस केली प्रश्नपत्रिकांची तर तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. ही प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करण्याची थोडीशी वेगळी स्ट्रॅटर्जी हे लक्षात घ्या. ओके, आणि आणखी एक लक्षात घ्या, ऍडव्हान्स म्हणून जर एखाद्याचा हा सगळा अभ्यास झाल्यानंतर दुसरं काय करा, चार मार्कांच्या प्रश्नांची तयारी लई महत्वाची असते आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं कुठली प्रकरणं महत्वाची आहे तर पहिलं, दुसरं, चौथं आणि सातवं या प्रकरणातले चार चार मार्काचे प्रश्न आपण केले पाहिजेत. आता जर का तुम्हाला सरावासाठी सगळ्या विषयांच्या जर प्रश्नपत्रिका हव्या असतील, आता गणित भाग दोनच्या तर तुम्हाला पाहिजेच असतील प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ फाईल, आणि इतर सगळ्या विषयांच्या जर पीडीएफ फाईल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये हव्या असतील त्याचबरोबर तुम्हाला गणित भाग एक, गणित भाग दोनच्या Notes आणि सगळ्या विषयांच्या Notes जर हव्या असतील तर त्या Notes तुम्ही कशा डाउनलोड करू शकता, त्यासाठी आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या सगळ्या Notes डाउनलोड करू शकताय. मग आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या Notes कशा डाउनलोड करायच्या, सगळ्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या, हे, हे पाहण्यासाठी आपण प्रत्यक्षात आता गुगलला जाऊयात. आपण गुगलवरती जाऊन या सगळ्या गोष्टी चेक करूयात. चला पटकन जाऊयात आता गुगलवरती आणि आपण चेक करूयात हे. तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला सगळ्या विषयांच्या जर का इम्पॉर्टंट Notes हव्या असतील, त्याचबरोबर सगळ्या विषयांच्या तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या, तर तुम्हाला गुगलला जाऊन फक्त टाईप करायचंय जुन्या प्रश्नपत्रिका. ओके, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिका ज्यावेळेस तुम्ही टाईप कराल त्यावेळेस तुम्हाला इथे बघा Creative Math Marathi ही वेबसाईट तुम्हाला इथे दिसेल. यावरती आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक करायचंय. इथे जर तुम्ही क्लिक कराल तर इथे बघा खाली तुम्हाला प्रश्नपत्रिका आहे, अ, सर्व विषयाच्या मराठीच्या प्रश्नपत्रिका आहे, इंग्रजीच्या आहे. तर इथून तुम्ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. जसं तुम्ही मराठीवर क्लिक केलं ना तर तुम्हाला या ठिकाणी इथं मराठीच्या सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मिळतील. बघा इथे सगळ्या वर्षांच्या आतापर्यंत आलेल्या. तुम्ही मार्च दोन हजार चोवीसला क्लिक केलं की मार्च दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका मिळेल. मार्च दोन हजार तेवीसला क्लिक केलं की मार्च दोन हजार तेवीसला ज्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक करेल ती प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे मिळेल आणि ही प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये फ्रीमध्ये. आता जर तुम्हाला सगळ्या विषयांच्या Notes हव्या असतील तर इथे वरती बघा, इथे Notes ऑप्शन आहे. आता हा तुम्हाला मोबाईलमध्ये दिसणार नाही, मोबाईलमध्ये हे अशा प्रकारे, अ, आडवा इंटरफेस नाही दिसणार. मोबाईलवर तुम्हाला उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील बघा, न-, निळ्या जांभळ्या रंगामध्ये. त्या तीन आडव्या रेषांवर क्लिक केलं की तुम्हाला Notes दिसेल आणि या Notes क्लिक केल्यावर तुम्ही I am P Notes यायचंय. I am P Notes click केलं की तुम्हाला सगळ्या विषयांच्या इम्पॉर्टंट Notes तुम्हाला इथे मिळतील बऱ्याचशा, म्हणजे गणित आहे, इंग्लिश आहे, मराठी, हिंदी, विज्ञान एक, विज्ञान दोन. तर या इम्पॉर्टंट Notes तुम्ही जर क्लिक केलं की तुम्हाला या Notes डाउनलोड करता येईल. जसं की तुम्ही मराठीवर क्लिक केलं, विज्ञान भाग एक दोन वरती क्लिक केलं तर तुम्हाला विज्ञान भाग एक आणि दोनच्या Notes मिळतील. मग याच्यामध्ये बघा तुम्हाला कारणे द्याच्या Notes आहेत, कारणे द्यावर क्लिक केलं की तुम्हाला कारणे द्या मिळतील इम्पॉर्टंट अशी. तर बऱ्याचशा Notes आहेत. तर तुम्ही, अ, गुगलवरती जा, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि या सगळ्या Notes ज्या आहेत त्या डाउनलोड करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.